मराठा आरक्षणासाठी आंदोलन उभे करणारे मनोज जरांगे-पाटील यांना व्हायरल फिव्हरमुळे मंगळवारी सायंकाळी येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. तापेमुळे त्यांना अशक्तपणा आला आहे, अशी माहिती यांना डॉक्टरांनी उपचारादरम्यान दिली आहे. मनोज जरांगे-पाटील यांचे दौरे सतत सुरू आहे. मराठा बांधवांशी त्यांचा संवादही सुरू आहे. दरम्यान मंगळवारी जरांगे-पाटील यांना ताप आला. त्यानंतर उपचारासाठी त्यांना छत्रपती संभाजीनगरमधील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. डॉक्टरांनी त्यांना यावेळी विश्रांतीचा सल्ला देखील दिला आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.
येऊ का?